केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शन धारकांनो, तुमच्या पगारात मोठी वाढ होणार आहे का? सातवा वेतन आयोग संपत आलाय आणि आता बातमी आहे आठवा वेतन आयोग. नमस्कार, मी अमृता आणि तुम्ही पाहत आहात महासंगर न्यूज. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सातवा वेतन आयोग कधी संपतो, आठवा वेतन आयोग कधी लागू होणार आणि पगारात किती वाढ होऊ शकते. सध्या लागू असलेला सातवा वेतन आयोग 1 जानेवारी 2016 रोजी सुरू झाला होता आणि तो आता 31 डिसेंबर 2025 रोजी संपणार आहे. म्हणजेच 2026 पासून नवीन वेतन रचना अपेक्षित आहे. आणि याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाची स्थापना केली आहे. या आयोगाच्या अध्यक्ष आहेत सर्वोच्च न्यायालयातील माजी न्यायमूर्ती रंजना देसाई. आयोगाला 18 महिन्यांचा कालावधी देण्यात आला आहे, ज्यामध्ये पगार, भत्ते आणि पेन्शन यावरती अभ्यास करून सरकारला अहवाल सादर केला जाणार आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या की 1 जानेवारी 2026 पासून लगेच आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता कमी आहे. याच्या मागचं कारण म्हणजे आयोगाचा अहवाल तयार होण्यासाठी वेळ लागण्याची शक्यता आहे. मात्र आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना थकीत फरकाची रक्कम देखील मिळू शकते. आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे पगार किती वाढणार? तज्ज्ञांच्या मते फिटमेंट फॅक्टर 2.4 ते 3च्या दरम्यान असू शकतो. उदाहरण घ्यायचं झालं तर जर तुमचा आत्ताचा पगार 18,000 असेल आणि फिटमेंट फॅक्टर 2.4 जर लागू झाला तर तुमचा पगार सुमारे 43,200 इतका होऊ शकतो. म्हणजेच ही वाढ लक्षणीय असू शकते. या वेतन आयोगाचा फायदा केंद्रीय सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक आणि कुटुंबियांवर होणार आहे. महागाई भत्ता, पेन्शन आणि इतर भत्त्यांमध्ये देखील बदल होण्याची शक्यता दिसून येते. आता सगळंच थोडक्यात सांगायचं झालं तर सातवा वेतन आयोग संपत आहे, आठवा वेतन आयोग स्थापन झाला आहे. पगारवाढ नक्की होणार, फक्त थोडा वेळ लागेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी महासंगर न्यूजला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.